नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis Recipe. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने खारे शेंगदाणे आणि मसाला काजू कसे बनवायचे तर ते सांगणार आहे. हे कुरकुरीत आणि चवदार स्नॅक्स चहासोबत, पार्टीसोबत किंवा चवीला लज्जत देण्यासाठी उत्तम आहेत. तर तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. रेसिपीमध्ये वापरलेले मसाले आणि घटक तुमच्या चवीला नक्कीच लज्जत देतील. चला तर मग Kirtis Recipe सोबत या स्वादिष्ट सफरीला सुरुवात करूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं एक आपल्याला पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. शेंगदाणे आपल्याला हे दोन तास भिजत ठेवायचे आहेत. त्याच्यात आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मीठ घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हे शेंगदाणे दोन ते तीन तास आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. आता इथं पाहू शकतात दोन अडीच तास झालेले आहेत आणि शेंगदाणे मस्त असे इथं भिजलेले आहेत. जसे की ओल्या शेंगा असतात की नाही, तर तसेच हे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता इथे एक आपल्याला पात्र घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला पुरण गाळायची गाळण ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला त्या गाळणीमध्ये शेंगदाणे ओतायचे आहेत. म्हणजे असं केल्याने काय होईल, जे शेंग शेंगदाण्यामध्ये जे जास्तीचं पाणी आहे एक्स्ट्राचं, तर ते पाणी खालच्या पात्रात नितळून जाईल. आता नितळल्यानंतर पाच मिनिटांनी नंतर आपल्याला काय करायचं आहे, सुती कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला फॅनच्या हवेला जवळपास अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे शेंगदाणे पसरून सुकत ठेवायचे आहेत. आता इथं बघा, मी घरातच फॅनच्या हवेला हे शेंगदाणे टेबलवर एका सुती टॉवेलवर मी हे पसरून ठेवलेले आहेत आणि अर्ध्या तासाने आपल्याला हे शेंगदाणे पाहायचे आहेत. आता इथं पाहू शकतात अर्धा तास झालेला आहे आणि शेंगदाणे मस्त असे सुकलेले आहेत, म्हणजेच कोरडे पडलेले आहेत. जे जास्तीचं पाणी आहे तर ते गेलेलं आहे. तर चला आता इथं सुरुवातीला बघा आपल्याला घ्यायचे आहेत काजू. आता इथं एक वाटी काजू घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण मसाला काजू बनवणार आहोत. तर हे एक वाटी काजू आहेत. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला मसाला काजू आणि भट्टीसारखेच खारे शेंगदाणे बनवून दाखवणार आहे. तर चला आता बघा, खारे शेंगदाणे आणि मसाला काजू बनवण्यासाठी इथं आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ लागणार आहे. तर इथं बघा गॅस चालू केलेला आहे आणि लोखंडी कढई आपल्याला इथं घ्यायची आहे आणि कढईमध्ये अर्धा एक किलो मिठाचा पुडा आहे, तर त्यातला आपल्याला अर्ध मीठ कढईमध्ये ओतायचं आहे आणि गॅस आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, जवळपास तीन ते चार मिनिट आपल्याला हे मीठ चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच याच्यामध्ये काजू भाजण्यासाठी घालायचे आहेत. आता इथं तीन चार मिनिट झालेलं आहे आणि आता इथं आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि नंतर आता आपल्याला हे जी एक वाटी काजू आहेत तर हे काजू आपल्याला आता या मिठामध्ये भाजायला टाकायचे आहेत. तर मीठ चांगलं गरम झालेलं आहे आणि आता या मिठामध्ये आपल्याला सुरुवातीला काजू भाजून घ्यायचे आहेत. आणि एक लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे गॅस अजिबात आपल्याला वाढवायचा नाही, नाही तर मग काय होईल, काजू हे करपतील आणि खायला व्यवस्थित लागणार नाहीत. एकदम मंद गॅसच ठेवायचा आहे. काजू पटकन भाजले जातात, कारण कसं काजूला अंगचा स्वतःचा जास्त तेलकटपणा असतो, त्यामुळे गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही. एकदम मंद गॅसवर आपल्याला अगदी चार ते पाच मिनिटात हे काजू भाजले जातात. आता इथं पाहू शकतात आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत, तीन मिनिट झालेले आहेत आणि काजू हे मस्त असे भाजत आलेले आहेत, तरी देखील चांगले म्हणावा तसे भाजलेले नाहीत. सतत आपल्याला हे उलताण्याने झाऱ्याने हलवत राहायचं आहे, कारण आणि तळापासून सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणखी एक टिप्स, तळापासून आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, कारण कसं काही काजू हे तळाला राहतील आणि ते मग खाली तळाला करपतील, त्याच्यामुळे आपल्याला तळापासून आपल्याला झाऱ्याने हे काजू हलवत राहायचं आहे. आणि जे मिठाच्या साईडला जे गेलेले आहेत काजू तर ते आपल्याला मिठामध्येच घ्यायचे आहेत, म्हणजे मिठामध्येच आपल्याला चांगले हे खरपूस रंगाचे असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत जवळपास पाच मिनिट आणि काजू मस्त असे खरपूस रंगाचे भाजलेले आहेत. आता इथं बघा झाऱ्याने आपल्याला ते घ्यायचे आहेत, झाऱ्यामध्ये घ्यायचे म्हणजे त्यातलं जे मीठ आहे तर ते आपल्याला असं हलवून झाऱ्यामध्ये घ्यायचे, म्हणजे जे मीठ आहे तर ते मीठ खाली पडल्या जातं आणि काजू आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात एका बाउलमध्ये मी काजू हे काढून घेतलेले आहेत, एकदम असे खमंग कुरकुरीत असे भाजलेले आहेत. आणि इथं आता सर्वात महत्त्वाचं, आता आपण आज कास मसाला काजू बनवतोय त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे छोटा एक चमचा बटर लागणार आहे, थोडासा चाट मसाला लागणार आहे आणि थोडीशी जिरेपूड लागणार आहे. आता याच्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, कारण कसं आपण काजू हे मिठामध्येच भाजून घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काजू आपण मिठातले काढले की लगेच याच्यामध्ये जोपर्यंत गरम आहे तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये बटर, चाट मसाला आणि जिरेपूड घालायची आहे आणि हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाला काजू तयार होतात. आता इथं पाहू शकतात मसाला हा पूर्ण आपल्याला चाट मसाला, जिरेपूड आणि बटर जे आपण याच्यामध्ये घातलेलं होतं तर ते मस्त असं काजूला लागलेलं आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एका डिशमध्ये पसरून ठेवायचं थंड करण्यासाठी. म्हणजे कसं, जर तुम्ही जास्तीचे मसाला काजू बनवले तर हे थंड झाले की तुम्ही एका बंद डब्यामध्ये हे तुम्ही दोन तीन महिने स्टोअर करू शकतात, म्हणजे ते आरामशीर राहतात. पण इथं मी थोडेसेच बनवलेले आहेत एक वाटीचे, त्याच्यामुळे हे काही जास्त दिवस राहतील असं नाही वाटत. तर चला आता मसाला काजू तयार झालेले आहेत आणि आता इथं आपल्याला त्याच कढईमध्ये जे आपण एक वाटी शेंगदाणे मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून आणि नंतर फॅनच्या हवेला सुकवून घेतलेले होते, तर ते शेंगदाणे आता आपल्याला या मिठामध्ये मंद गॅसवर आपल्याला एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. आता इथं गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, नाही तर मग काय होईल, याचा जो ओलसरपणा आहे तर तो आतमध्ये तसाच राहील आणि वरतून तुम्हाला शेंगदाणे हे भाजल्यासारखे वाटतील. त्यासाठी आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो हे खारे शेंगदाणे भाजण्यासाठी. याला जवळपास दहा पंधरा वीस मिनिट लागतात, जवळपास पंधरा ते वीस मिनिट सहज लागतात मंद गॅसवर हे शेंगदाणे भाजण्यासाठी. जरी तुम्हाला वरतून हे असे क-, क्रिस्पी कुरकुरीत जरी वाटले ना, जर गॅस तुम्ही फुल केला आणि जर तुम्हाला वरतून असे क्रिस्पी कुरकुरीत वाटले तर ते आतमध्ये ओलसरपणा असतो, मग ते नरम पडतील, असे कुरकुरीत लागणार नाहीत खायला. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही आणि एकदम मंद गॅसवरच आपल्याला फक्त हे शेंगदाणे जास्त वेळ भाजण्याची मेहनत घ्यायची आहे, तरच हे आपले खारे शेंगदाणे अगदी भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी बनतील. तर आता इथं पाहू शकतात आत्ताच्या स्टेपला इथं झालेले आहेत, जवळपास दहा मिनिट झालेले आहेत आणि तरी आता बघा आणखी मी दोन तीन मिनिट चार पाच मिनिट भाजून घेणार आहे. तर आता इथं पंधरा मिनिट झालेला आहे आणि मस्त असे इथं शेंगदाणे आपले खारे शेंगदाणे मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे खमंग भाजलेले आहेत. तर ते झाऱ्यामध्ये घ्यायचे आणि त्यातलं मीठ असं गाळून आपल्याला काय करायचं, झाऱ्याने हलवायचं, म्हणजे त्यातलं जे मीठ आहे तर ते खाली कढईमध्ये पडतं. आणि मस्त असे इथं शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहेत एका ताटामध्ये काढून. तर मस्त बघा भट्टीसारखेच घरच्या घरी हे खारे शेंगदाणे देखील आपले भाजून तयार झालेले आहेत.
तर ते एका आपण ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तर इथं आपले काजू, मसाला काजू आणि खारे शेंगदाणे हे दोन्ही पण आपले इथं तयार झालेले आहेत. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी माझी थोडी देखील जर आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करत जा आणि छान छान अशा कमेंट करत जा. आणि तुम्ही कोट कोटून माझा व्हिडिओ पाहतात तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा, म्हणजे मला पण समजेल की माझा व्हिडिओ कोटपर्यंत पोहोचतो ते. आणि तुम्ही पण एकदा नक्कीच घरच्या घरी खारे शेंगदाणे मसाला काजू एकदा बनवा आणि फॅमिलीसोबत नक्कीच त्याचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि Kirtis Recipe चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, वाट कसली बघताय. आणि साईडची बेल अजिबात वाजवायला विसरू नका, म्हणजे सर्वात अगोदर अशाच झटपट बनणाऱ्या आणि युनिक अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बाय बाय सर्वांना.